राम राम मंडळी, कलम 302 vlogs या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माणसाचं मन किंवा तरुणाचं मन, तरुणीचं मन ओळखणं ही फार कठीण गोष्ट आहे. माणसाच्या अंगात विविध प्रकारचे किडे असतात, लक्षात घ्या. आणि याच्यातला कुठला किडा कधी वळवळ करीन आणि त्याचं त्याला प्रायचित्त बघावं लागेल, सांगता येत नाही. ह्या घटनेतून एक डोक्यात घ्यायचं, बिगर चुंबडीचं कुठं अजिबात डोकं द्यायचं नाही. हा, आणि बिगर चुंबडीचं डोकं दिलं की तो माणूस कसा अडचणीत येतो आपण आता बघू. बुधवार पेठ हा विषय अख्ख्या महाराष्ट्राला परिचित आहे. कुणी ती लांबून बघितली नसन, जवळून बघितली नसन, तरी त्याच्या संबंधित त्याचे लय किस्से प्रसिद्ध आहेत. आणि नाकासमोर चालणारा साधा सुद्धा शाना माणूस तिथून चार हात लांब राहतो. हा, आपला प्रपंच बाला आपण वलं. पण काही रहमानी प्रकारचे किडे असतात. रहमानी म्हणजे कशाला म्हणायचं? आपल्या घटनेतला आजचा एक हिरो आहे, प्रत्यक्ष नाव घेणं का त्याचं पोरं बाळे लेकरं बाळे त्याचं काय बदनाम करायचं आपल्या हेतू नाही, पण त्याचं नाव आपण ठेवू उपटाजी खुपसे, छान नाव आहे. हा उपटाजी, आणि असं नाही की तो तिथं पहिल्यांदाच गेला होता, तो तिथला सराईत कस्टमर होता. हा, कोल्याला कशी हुकी आली की ती कवा कवा हुकी मारतं, तसं याने ठरवलं की जरा लय कटळा आलाय, जरा नवीन पाखरू कुठलं मिळते का तिथं, नवीन अपडाऊन चालू असतं ना कायम, काही नवीन येतात काही जुने जातात, नवीन ट्रान्सफर होत्यात, लय लाख लपडी असते त्याच्यात, तुम्हाला आतलं कळायचं नाही. ह्याच्या घरी परिस्थिती चांगली चांगली अशा स्वरूपाची की गुराळी घरी, पंटर हा उपटाजी दौंड तालुक्यातला मोडतो आणि साज माज खाज सगळ्या गोष्टी डोक्यात आतमध्ये. <clears throat> वय वर्ष 39, म्हणला कार्यक्रम तर राबावतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं रोटी पंटर बरोबर होता, एकटा नव्हता. हा, बऱ्याचशा जणांना एकट्याला गोठच सुद्धा नाही वाचलेली गालासात, त्याला जोडीदार लागतो. तसं याला सुद्धा चांगल्या वाईट कामाला जोडीदार एक रोटी पंटर बरोबर होता. ती काही सोप्यात येतं, ते कुठलाही रोज मागत नाही, हाजरी मागत नाही, त्याला लागतं फक्त खाणं जेवण, बास खुशगडी. हा, आणि त्याच्यातला बाटलीत असेल ना एखादी चपटी दिली तर मग तर अजून ओके 90मध्ये. अशा प्रकारचा एक रोटी पंटर बरोबर घेऊन हा उपटाजी खुपसे पुण्याला जाऊन म्हणले बीपीत आपण कार्यक्रम करून येऊ बुवा, लय दिवस झाले गेलेला आता. म्हणलं मी सदैव तयारी, वाईट कामाला सदैव तयार असतात बरं का.
तो एरिया असा आहे की त्या ठिकाणी पार्किंग कुठेच मिळत नाही तुम्हाला, ध्यानात ठेवा. इतका गजबजलेला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे रस्ते अरुंद, मरणाचं पब्लिक वाढले, 10 पटीं पब्लिक वाढले. हा, तुम्हाला जर शिक्षा भोगायची असेल ना तर कार घेऊन पुण्यात फक्त फिरायचं. हा, त्याचा बीपी ऑटोमॅटिक हे रोग होतात त्या माणसाला, मानसिक त्रास निघू शकत नाही. त्याच्यात बी कुणी अंगावर येतं आहे, कुणी दम देतं आहे, कुणी शिवी देतं आहे, लाख लफडी. टू व्हीलर त्याच्यामुळे पुण्यात सगळ्यात जास्त आहे. मोटरसायकलीचं शहर पुण्याला म्हणलं जातं की हेच कारण त्याला. झालं बाबा, ह्यानी काय म्हणले सोप्पा आपण पर्याय करू, आपलं गुळ जातो तिथं गा तिथं मारण्याची जागा आहे, मोठे यार्ड आहे, तिथं गाडी लावली. 12, 12:15चा टाईम दुपारचा, तिथंच नाश्ता केला, धरली रिक्षा. त्या सीटावर असा आता हा जो उपटाची खुपसे याचं एक वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो. रोटी पण तर रुपयाला माग, मोबाईल होता पण त्याच्याकडे 1 रुपया नव्हता. हा उपटाची कड अकाउंटला मरणाचा पैसा, लय मरणाचा म्हणजे 5-5 हजार रुपये असतात पडील या लोकांच्याकडं. म्हणला जाऊ काम करू, तू जरा बाहेरच थांब. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझा मोबाईल आणि ही तू सांभाळायचं बा. मला सदैव तयारी. मला अंगठीन चेन आहे सोन्याची, ती काढून ठेव बा. मला लगेच काढून ठेवतो, कारण तो तिथला सराईत होता, ध्यानात ठेवा. त्याला सगळं माहीत होतं, काही ठिकाणी ओळखीसुद्धा होत्या. मग म्हणले उतारले तिथं दगडूशेठ हलवाई गणपतीपाशी, चलत चलत पोलीस चौकीच्या समोरून झाला एरिया चालू. आता प्रत्येक पुरुषाची स्त्री बघण्याची किंवा स्त्री सिलेक्ट करण्याची पद्धत वेगळी असते. वेगळी म्हणजे कशी, ह्यानी डोकं लावलं, म्हणला आपल्याला पाहिजे असं पाखरू भेटलं पाहिजे. म्हणला ही नवाटची वाट अजिबात नको, हा काष्टेवालं नऊवारवाली तर चुकून सुद्धा नको. पीस कसा बर्फी पाहिजे. रोटी पडलं मला बर्फी म्हणजे बर्फी म्हणजे असा पीस असतो म्हणला 28 ते 38, त्याला म्हणतात बर्फी. बरं, ती आतली भाषा आहे बरं का. बरं म्हणला बर्फीच बर्फी चल, आणि शेपमध्ये पाहिजे म्हणला, बेंबाट बिंबाट अजिबात मोठं नको, आणि कसं चेहऱ्याकडे नुसतं डोळ्यात पाहिलं तरी असं गारगार वाटलं पाहिजे म्हणला. ह्या लाईनमध्ये जा, दुसऱ्या लाईनमध्ये जा, मला आईला खाली तर काय बरोबर वाटाना. मला चल मजल्यावर जाऊ. मजल्यावर वर गेला. आता काय भानगडी आतली तुम्हाला सांगतो, कधी पण एखाद्या दुकानदाराकडे गेला तुम्ही, जो माल खपत नाही तो माल रोडवर मांडला, पार रस्त्याच्या कडेला मांडलेला असतो.
जो माल जरा मिडियम आहे तो काउंटर सेल्फला त्या कपाटात लावलेला असतो आणि काय माल लय दुर्मिळ आहे बुवा, अमूल्य आहे बुवा, तो लपून ठेवलेला असतो. ती गिऱ्हाईक जर जायला लागलं ना मग आपल्याकडे स्पेशलपणे देऊ का, थोडं जास्त बसन दाखवणार आहो, तो लगेच तो आतला काढून देणार आणि तो विकला पण जातो. अशा प्रकारचा माल किंवा अशा प्रकारची स्त्री शोधण्यासाठी तो तिसऱ्या मजल्यावर गेला. तिथं त्याला एक पोरगी तर बघता क्षणीच आवडली बा. अर मला हे बघ, ही ब्ल्यू कलरची साडी, ब्लाऊज पण तसाच, गोरी पण ओरिजिनल कलर आहे बरं म्हणला, नुसतं मेकअपवर जाऊ नको म्हणला. टांगड्या बघ, गळा बघ, काळी दिसते का म्हणला, नाही दिसत. हा म्हणला हे लोकांना करत नाही म्हणला कळायचं, माझ्यासारखा हुशार माणूस लागतो त्यासाठी. आणि ही दाबात होतं स्टारचे कपडे आणि ती जीनची पॅन्ट 2-3 हजाराची. हा दाबात दिसायचा गडी. बरं थोडा खाल्ल्या पित्या खात्या पित्या घरचा असला, गाडीत एसीत फिरणार असला की थोडा कलर पण गोरा असतो त्याचा. हा तिले आतल्या गोष्टी येत दिसतानीच माणूस. आता ह्या जगाचा नियम तुम्हाला सांगतो, कुठेही जा तुम्ही, सरकारी कार्यालयात जा, पोलीस स्टेशनमध्ये जा, माणसात जा, पाहुण्या रावळ्यांत जा, पहिल्यांदा माणूस समोर गपकुनी दिसला की त्याची पारख, त्याची चपला, त्याची कपडे ह्याच्याहून केली जाते, पुढच्याच्या मनात ध्यानात ठेवा. त्याच्यामुळं तुम्ही गरीब असा श्रीमंत असा पण नीटनीटके व्यवस्थित कपडे घालायला लेकीमध्ये. आपलं फाटका असू द्या पण त्याला इस्त्री चुरगळलेले नसावेत की ह्याला किंमत आहे. कारण ह्या जगाचा नियम आहे, जग काय करतं दिसण्यावर जातं, <coughs> दिसण्यावर जातं, त्याच्या असण्यावर जात नाही. हा माणूस काय आत, तुमची पहिली पारख ही तुमच्या पेरावून ठरते आणि दुसरी पारख महत्त्वाची जिला म्हणलं जातं ती ठरते तुम्ही कसं बोलता, तुमचं नॉलेज किती आहे, तुम्ही किती छाप पाडू शकता, तुम्ही किती पैसेवाले आहात याच्यावर पडते, ध्यानात ठेवायचं. गेला बघितलं, अरे म्हणला मी सौदा करतो म्हणला, बघू कसं काय होते. म्हणला ओपन किती? म्हणले ओपन 600 रुपये. 600 रुपये का? आता तिथं बार्गेनिंगला जास्त वाव नसतो बरं का, येस किंवा नो म्हणायचं फक्त, हा किंवा नाही, जाऊ द्या गाडी पुढल्या डब्यात आपल्या, असं. 600 रुपये. ती थोडा हसला, स्माईल दिली, मला 600 किरकोळ. 400 रुपये एक्स्ट्रा ले लो, 1000 ले लो, लेकिन रिस्पॉन्स अच्छा होना मागता है. बाई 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 मारा, ती हुशार असती, तिला याच्यासारखी उपटायची रोज 100 येत, तिला काही सांगायची गरज नाही. तिच्या डोक्यात आलं बकरा पैसेवाला आहे, गिऱ्हाईक चांगला आहे, सोडायचं नाही अजिबात. हा हिच्या डोक्यात. याच्याकडं कुठल्याही प्रकारची कॅश शिल्लक नव्हती, पण मोबाईलमध्ये पैसे होते. त्या मोबाईलचा पण विषय असा होता की त्या मोबाईलमध्ये त्यांनी ती नवीन नाही का 4 अंकी आपण पिनकोड दाबतो, ते त्यांनी नवीन बनवून घेतलं होतं. हा आणि त्याच्या डोक्यात होतं की बाबा अमका अमका पिनकोड दाबायचा.
बाई बघून होराळला. ती म्हणली, 400 एक्स्ट्रा ले लो. तो म्हणला, चलेगा चलेगा सेठ, काम होने के बैठने के बाद पैसा दूंगा. ते बैठने के बैठना ही तिथला शब्द आहे, लक्षात घ्या. आता ती म्हणली, ही कुठं जाणार आहे? ह्याच्या तर PA सुद्धा हाताखाली आहे रोटी पंटर. हा एवढा श्रीमंत, मोबाईल आयफोन आहे, हा लाखभर रुपयाचा नुसता फोन आहे, ही कुठं जाणार आहे? आणि सगळ्यात महत्त्वाचं, कुणी तुम्ही एखादा नगरसेवक असो नाही तर कुणी असो नाही तर मोठा असो, त्या ठिकाणी व्हॅल्युएशन झिरो बरं का. हा बायांचा विषय लय गदाळ असतो, तुम्हाला सांगतो. हा रामायण तिच्यामुळे झाले, महाभारत तिच्यामुळे झाले आणि याचं कशा प्रकारचं पारायण झाले आपण बघू आता. शिव म्हणला, हजार रिस्पॉन्स रिस्पॉन्स. ती म्हणले, रिस्पॉन्स का मतलब क्या है? बरं का? आता ती लय खुडीची असतात ते बी. शिव आपला स्टाईलमध्ये, हा काही नवीन थोडाच होता. गालीबिली नाही देणे का काम करते वक्त. मग तिच्या डोक्यात आलं बाबा ही हे देणार ठेवा. तुम्ही जे बोलताना शब्द, पुढचा माणूस ते शब्द स्कॅन करत असतो, पाहत असतो. त्याला माहित असतं की ही जुनं हे लय जुनं आहे किंवा त्याला वाटलं नाही ही निर्भीड आहे किंवा हा गुंड प्रवृत्तीचा आहे किंवा हा काय ते डिपार्टमेंटची कलेक्शन आहे, याचं कनेक्शन. तिला डोकं लावित नाही, सेफ खेळायला बघतात. प्लेड, मिडल स्टिकचा बॉल सेफ प्लेड. प्लेड म्हणलं की रन नको पण आउट नाही झालं पाहिजे, असा प्रकार असतो दुनियात. चलेगा. आता ती जी पोरगी घेतली तिचं नाव होतं तमन्ना. हा. गेला गेला चांगला 15-20 मिनटं मस्त झाला, हा खाली झाला रिलॅक्समध्ये, शांतमध्ये. हा हा म्हणला, नाथ खोळा एक नंबर म्हणला. ती आली बाहेर, केस बेस आवरून जरा. हा आता ह्याने काही काटावलीच होती. आला बाहेर, पेमेंट छोड दो. काय म्हणा, 0 मिनिट में नंबर देतो. तिचा नंबर घेतला, दाबलं. ही रॉंग पॅटर्न म्हणून नाव तर पहिल्यांदाच आलं बा तिथं. त्या आईला थोडं गार पाडला. ते म्हणला, तुझ्याकडं हजार आहेत का? म्हणला, माझ्याकडे जर हजार असतं तर मी तुझ्या नाश्ता आणि नाईन्टीसाठी तुझ्या माग कशाला आला असतो बा? ते रोटी पंटर त्यांचं एक धर्म फिक्स असतो. त्यांच्या डोक्यात एकच असतं, मला कुणीही वापरा, कसंही वापरा, नेत्यांनी वापरा, कुणी वापरा, फक्त मला रुटीन अंडा करी द्या आणि मला 90 द्या. हां, त्यांना काय भवितव्य नव्हतं, भविष्य नसतं, काय नसतं. हां, म्हणला, मी काय आला असतोय मागं, पैसे काय नाही बाबा आपल्याकडं. अरे मला थांब थांब, मला सावरून बसतो. तरी पण यांनी डोकं चालवायचं काही का म्हणा, डोकं चालवायला पाहिजे. त्यांनी काय डोकं चालवलं नाही. मला थांबा, परत पॅटर्न, ती पॅटर्न माझा चुकला आहे. पॅटर्न चुकला म्हणलं बाईच्या मनात थोडी शंका आली, पॅटर्न चुकला, असा कसा चुकला, पैसा छोड दो. त्यांना वाटतं ही फोकाट करून जायचं काय मागं आता दुनिया सांगता येत नाही. आणि बाईचा विश्वास असण्याचं कारणच नाही याच्यावर. यांनी परत टार्च नीट केला, म्हणलं अंटू फंटू आहे की हम पैसेवाला आदमी. परत पॅटर्नला डबल टेबल पॅटर्न केला की तुम्हाला माहिती आहे काय होतं, ती सिस्टीम काही वेळासाठी बंद होती.
पैसा नहीं है हमारे पास, ये इसमें पैसा था, ये मुझे छोड़ना नहीं आता. हिंदी आपली तसली, मराठी आपण क्लिअर बोलतो, तिथे गेल्या हिंदी जरा गडबडत गडबडत, त्यात प्रॉब्लेममध्ये लय मोठा झाटमन असला तरी अशा टायमाला तो अडचणीत येतो बरं का, ध्यानात ठेवा. थोडे शब्द मागं पुढं होत्यात, गडबडतो. ती जरा वायबल झाल्यावर त्या तमन्नाची फिक्स अशी डोक्यात बसलं की यांनी फक्त बाहेरातली कपडे घालून मला फसवलं, ही भिकार चोटी. हा, मग तिथं काय, आणि यांनी फुकट शॉट हाणलाय. आता बाय काय थोडी चिडली असेल का? हा बेकार काम. तिने दोन मैत्रिणीला हाका मारली, एकीचं नाव आहे तनुजा, दुसरीचं नाव आहे सोनिया. बऱ्याच वेळा 80% ओरिजिनल नावं आधार कार्डवर वेगळी असतात आणि ठेवायची म्हणून ठेवायची, कुठल्या हिरोईनची बिरोईनची ती ते क्षेत्र वेगळं आहे तुम्हाला, त्यात लबाडजाबाडवर खोट्या नाट्यावर बरंच चालतं, ओरिजिनल नाव वेगळं असतं. ही तनुजा, सोनिया आणि तमन्ना तिघी जणी झाल्या आता बा. काय बारीक शिवी देतात का ती, त्यांची शिवी नातखुळा. हा, ज्यांनी खाल्ल्या त्यांना माहिती आहे काय, बायको सुद्धा कधी बोलत नाही इतकी बेकार शिवी देतात तिथं. तिथं मात्र हे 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 तिथं इज्जत, तिथं मीपणा हमपणा काय चालत नाही तिथं. असा कचकावला त्याला तुम्हाला सांगतो, तिघींनी केलं आणि ते चपकास बोटं त्यांचं पाताळ पाताळ हात त्याच्यात काहींच्या अंगठ्या सना सना दोन तीन तर वाजायले बाबा. याच्यात तर नकाशाच उठला बाबा इथं दौंडचा. अर मला इथं हाणायला लागले बाबा, मला मला गाडी वापरतो, प्युअर पेट्रोल वापरतो काय राव. ती रोटी पंटर मला हे तू मला जेवायला सांगू नको बा, काय नको बा, पण हे रिपीट करत्यान. मी असं ऐकलं इथं तृतीयपंथीसुद्धा असतात, यांचे मित्र बडवे पण असतात, काही पुरुष असतात, ते लय कुटत्यान बा. नाही नाही, मला तो गेला बा तिच्या, मला मला मारलं, मला मेरे को मारती, मेरे को मारती, त्यांनी अजून वावले बा. हा, त्याला पार लाल पिवळा केला याला, तुला तुम्हाला सांगतो हाणलं. तो म्हणला इधर रुक जा, इधर रुक जा, मैं तेरे ऊपर कंप्लेंट डालता है, पोलीस कंप्लेंट, असं म्हणून ती गेलं बा. त्याचा इगो दुखावला गेला असं. हा, मग मला सांगा 50,000 नाही 50 लाख तुमच्या ह्याला असू दे, ही तुम्हाला माहिती आहे मोबाईलमध्ये आपण जे पैसे सोडतो ना ती कवा बी धोका देते, त्याला रेंज नसलं तरी धोका देते, अनकम्प्लीट दाखवतं, कधी काय दाखवतं, म्हणजे 95% ते चालतंच, 5% नो गॅरंटी. तुम्ही 100% डिजिटल व्यवहार करू शकताल असं अजिबात नाही. त्याच्यामुळं जाणकार लोक ही 500-1000 रुपयाची कॅश जवळ ठेवतात आणि ऐन बाजारा ऐन टायमाला रस्त्याकडे तुम्ही गाडीने फिरायला चाललाय, साईडला एक म्हातारी बसली आहे, सीताफळी काय चांगल्या, तिच्याकडे कशाचं आलंय तसलं फोनपे आणि गुगल पे काय नाही त्याकडे, बाबा पैसे दे मी अशी अशी बघून नोट घेते, फाटकी देऊ नको. हा, त्याच्याकरता कॅश लागते कधी कधी, मार्केटपेक्षा दुप्पट कमी रेटने येते सीताफळं, घेतोच ना माणूस, तसं आहे ठेवायची. शाला हाणलं तो म्हणला तू चल, तू चल पोलीस स्टेशनला म्हणला.
तिथून गेला तो तडक फरासखाना पोलीस स्टेशनमध्ये आणि घटना घडली 12 सप्टेंबर दुपारी 1:30 वाजता. गेला, साहेब आता नावं सांगतात, ओळखी सांगतात, मी तिथला आहे, बागायतदारी असतंच, माझं गुराळ आहे, एवढं हे आहे. आणि ह्या बाईन खुशाल हाणलं मला, माझी NC तुम्ही दाखल करून घ्या. वशिला त्याचं कुत्रं काशीला, हां असं असतं. कॉन्स्टेबलनी ठीक आहे रीतसर तुम्ही तक्रार आम्ही नोंदवून घेतो. त्यांनी रीतसर तक्रार नोंदवून घेतली. कोण मग चल बरं दाखवायला. तिघी जणांना लगेच बोलून पोलीस स्टेशनला आणलं. ती जवळच आहे तिथं, तमन्ना, तनुजा, सोनिया. त्यांचं म्हणणं ऐकून घेतलं. पोलिसांचा दृष्टिकोन कसा असतो, शक्यतो कायदा फॉलो करायचा, रूल काय ते, बाकी डोकं लावायचं नाही. तिचं ऐकून घेतलं, याचं ऐकून घेतलं. हां, त्या तिघींना त्यांनी समज दिली की अशा प्रकारे मारहाण करणं किंवा हे करणं हे पूर्ण चुकीचं आहे आणि समज देऊन त्यांना सोडून दिलं. बा ह्याला थोडं समाधान वाटलं असेल. ह्यो बी तिथून निघाला, म्हणला रोटे पंटरला म्हणला परत नाही यायचं भाऊ आता, नाही नकोच आपल्याला, नकोच म्हणला. ही याचा बोबाटा अख्ख्या जी महाराष्ट्रात झाला तुम्हाला सांगतो. आता मी तरी उपटाची खूपसे म्हणतोय, पण याचं नावसुद्धा बऱ्याच लोकांना कळलं. मग अशा प्रकारे यांनी एक तर कॅश ठेवायची नसली कॅश तर यांनी पोलीस स्टेशनला जायला नव्हतं पाहिजे. कसं NCला तरी रेकॉर्डला नावं राहत्यात लाख लफडी. तिथं चुकून काही पत्रकार पण होते, त्यांनी ते विषय बघितला, अख्ख्या महाराष्ट्रात बोबाटा करून टाकला. त्याच्यामुळं सगळ्यात सोपा पर्याय तुम्हाला जर सेफ राहायचं असन, वाचायचं असन, इकडं जाऊ नका. हा, घरी आहे ना सोय, आहे ना सोय ते, हा ज्यांचं नाही त्यांना बाबा आपण समजू शकतो कदाचित लुटण्यासाठी. बुधवार पेठेमध्ये <coughs> सगळ्याच ठिकाणी परफेक्ट काम होत नाही, ध्यानात ठेवा. बऱ्याच ठिकाणी फसवलं जातं, लुबाडलं जातं, हा, आणि बऱ्याच ठिकाणी परफेक्ट कामही होतं, असा विषय आहे. तिथल्या काही महिलांच्या म्हणण्यानुसार व्यवसाय करणाऱ्या तरुण म्हणजे जवळ म्हणल्या शरीरावर पाणी होतं, चमक होती, तारुण्य होतं. 8-8 हजार रुपये त्या काळी आम्ही रोजचे घरी न्यायचो किंवा रोजचे कमवायचो. आज त्या महिलांची परिस्थिती, त्या शरीराचं रंग निघून गेल्यानंतर, तारुण्य निघून गेल्यानंतर, वयाची 45-50 वर्ष झाल्यानंतर 200 रुपयेसुद्धा म्हणजे चूलसुद्धा पेटत नाही, अशी परिस्थिती आहे. ही वस्तुस्थिती ही जगले विचित्र आहे आणि याच्यातून तुम्ही जेवढं सावध राहताल तेवढं चांगलं आहे, नाही तर तुमचासुद्धा उपटा जीव होण्याची शक्यता जास्त आहे. रामकृष्ण हरी.